प्रत्येक टायमाला पावत्या का दाखवतो, तुम्हाला प्रॉफिट का सांगतो मी बघा पावत्या कशी दाखवतो तुम्हाला सगळ्या ए एक लाखाच्या वर एक पेटीच्या वरती. आणि शेतीमध्ये केलं जातं फक्त त्याला प्रॉपर माहिती, प्रॉपर नियोजन, की प्रत्येक आपल्या मराठी माणसाला उद्योजकमध्ये उतरायचं म्हटल्यानंतर त्याला आधी पैसा लागतो आणि पैसा हा व्यवसायात उतरल्यानंतर एक दोन दिवसामध्ये बनत नाही. कष्ट, मेहनत आणि संयम या गोष्टींनाच ते समोर आपल्याला समोर पैसा बनतो. म्हणजे एकवीस त्यांनी डेमो प्लॉट ठेवलेले शेतकऱ्यांना माहिती देण्यासाठी. आता कोणताही शेतकरी कोणताही जरी, आणि ह्यामुळेच मराठी माणूस सहसा बिझनेसमध्ये व्यवसायामध्ये उतरत नाही, कारण की तो घाबरतो उतरायला. जय श्री महाकाल. नमस्कार मित्रांनो, कसे आहात? सगळे चांगले असाल. मी आपला सोस्त हरिओम पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये रेशीम उद्योगबद्दलच. मी मागं जो की व्हिडिओ अपलोड केला होता याच्या पाठीमागचा, तुम्ही थंबनेल बघू शकता. म्हणजे त्यामध्ये मी सांगितलं होतं की ऐंशी हजार आळ्यांनी बनवला, एक नव्वद ते पंच्याऐंशी टक्के कोस त्यांनी बनवला होता. कारण की साहजिक गोष्ट होती, मागचा डिसेंबर महिना होता, हा जानेवारी महिना होता, यामध्ये आळ्यांची मर झाली होती. मर झाल्यामुळे त्या आळ्यांमध्ये काही प्रॉब्लेम झाला होता, त्याच्यामुळे ॲव्हरेजला ॲव्हरेज सहसा निघलं नाही कोणाचं. आणि तेच कारण होतं की जेणेकरून त्या आळ्यांची मर झाली, ॲव्हरेज निघलं नाही. पण मी त्यामध्ये अपडेट देत होतो, त्यामध्ये पूर्णपणे सांगत होतो की आपलं बॅच कशी चालू होती, त्यांचं चंद्रिका कधी टाकल्या होत्या, कधी कोस तयार केला, कसा कोस निघाला. फक्त माझ्याकडनं जे की मार्केटचं व्हिडिओ टाकणं नाही झालं, कारण की त्याच दिवशी मी तिकडं ग्लोबल विकास ट्रस्टला व्हिजिटला गेलो होतो. आता जर सांगायचं म्हटलं तर तुम्हाला मी ते ग्लोबल विकास ट्रस्टचं पण सांगतो, तिथं पण पूर्णपणे मोफत शेतकऱ्यांना रेशीमबद्दल हवं असेल. दुसरं एकवीस पिकाबद्दल येते, एकवीस पिकाबद्दल पूर्णपणे तिथं नॉलेज दिलं जातं. झिरो टक्क्यापासून म्हटलं तरी हरकत नाही, शंभर टक्क्यापर्यंत तिथं पूर्णपणे नॉलेज दिलं जातं. म्हणजे कुठं कोणती फवारणी करायची, कुठून काय करायचं, माल कधी काढायचा, पूर्ण इन डिटेलमध्ये ते तिथं सांगत असतात. मी तुम्हाला सांगेल नंतर. आता त्याआधी म्हटलं तर त्या बॅचचे जर तुम्हाला तुम्ही इथं साईटला फोटो बघत असाल, जवळपास दीडशे अंडीपुंज होती आणि सहाशे सत्तर रुपये पर के जीला त्याला भाव लागला होता. आणि त्याचं जवळपास एकशे तेवीस पॉईंट पाचशे ग्राम वजन झालं होतं, म्हणजे याच्यामुळेच ते ॲव्हरेज कमी होतं. तर त्याचं सहाशे सत्तर पर के जीना एकशे तेवीस किलोचे जवळपास ब्याऐंशी हजार सातशे पंचेचाळीस रुपये झाले होते. आता एकवीस ते पंचवीस दिवस पंचवीस दिवस पकडले तरी हरकत नाही, पण त्यामध्ये ब्याऐंशी हजार ठीक आहे बाबा, आपले दीडशे अंडे पुंज होते. आपण नाही म्हटलं तर आठ नऊ हजार जरी खर्च पकडला तरी त्यामध्ये जवळपास एक पंच्याहत्तर हजार प्रॉफिट कुठंच नाही राहते. आणि सोबत आहे जे आमचं क्लासमेट आहे, आम्ही सोबत आहे, म्हणजे पंच्याहत्तर हजार प्रॉफिट म्हटलं तरीही हरकत नाही. आता मी तुम्हाला प्रत्येक टायमाला पावत्या का दाखवतो, तुम्हाला प्रॉफिट का सांगतो, की प्रत्येक आपल्या मराठी माणसाला उद्योजकमध्ये उतरायचं म्हटल्यानंतर त्याला आधी पैसा लागतो आणि पैसा हा व्यवसायात उतरल्यानंतर एक दोन दिवसामध्ये बनत नाही. कष्ट, मेहनत आणि संयम या गोष्टींनाच ते समोर आपल्याला समोर पैसा बनतो. ही गोष्ट समजणं गरजेचं आहे. तेव्हा आपण व्यवसायामध्ये कुठंतरी एक चांगलं स्टेज, एक चांगली स्टेपमध्ये आपण तिथं राहू शकतो. आता त्यामध्ये ठीक आहे, पंच्याहत्तर हजारचं मी तुम्हाला सांगितलं पूर्णपणे की आपलं पंच्याहत्तर हजार इतका प्रॉफिट होता. आता त्यानंतर सांगायचं म्हटलं तर ग्लोबल विकास ट्रस्टचं मी तुम्हाला थोडीफार माहिती सांगतो. ग्लोबल विकास ट्रस्ट ह्यो सिरसाळामध्ये, तालुका वैजनाथ परळी, जिल्हा बीडमध्ये, आणि हे मयंक गांधी यांच्या अंडरमध्ये सगळं चालतं. म्हणजे ते पूर्णपणे त्याला ऑपरेट वगैरे करतात, पूर्णपणे ते सांभाळतात तिथं. आणि तिथं जवळपास पंचवीस एकरमध्ये त्यांनी पूर्णपणे त्यांचा प्रोजेक्ट जो की तो लांबवलेला आहे. पंचवीसमध्ये जवळपास पंचवीस एकरमध्ये एकवीस एकवीस टाईपचे वेगवेगळे त्यांनी शेतीमध्ये प्रयत्न केला आहे. म्हणजे फळबाग असेल, दुसरं तुती असेल, दुसऱ्या कोणत्याही गोष्टी, म्हणजे एकवीस त्यांनी डेमो प्लॉट ठेवलेले शेतकऱ्यांना माहिती देण्यासाठी. आता कोणताही शेतकरी कोणताही जरी त्याला शेतीमध्ये जर समजा एक्झाम्पल त्याला केळीचं प्लॅन करायचं असेल, केळीचे लावायचं असेल झाडं वगैरे, ग्लोबल विकास ट्रस्टमध्ये पूर्णपणे ते झिरोपासनं ते एंडिंगपर्यंत ते पूर्णपणे तिथं शिकवलं जातं. म्हणजे तुम्ही स्क्रीनवर बघत असाल, प्लॉट लावल्यापासनं तर माल काढेपर्यंत हे पूर्णपणे तिथं ते शिकवतात. कोणती फवारणी कुठं केली जाते, माल कधी काढावा लागतो, रोग आल्यानंतर काय केलं जातं, आणि ह्यामध्ये ते सगळं टोटल फ्री ऑफ कॉस्ट असतं. म्हणजे तुम्ही एक्झाम्पल असं समजा, तुम्ही घरून निघल्यापासनं तर घरी येईपर्यंत तुम्हाला एकही रुपया खर्च लागत नाही. ते नेतात पण आपल्याला तिथं राहण्याची, खाण्याची, नाश्ता वगैरे सगळी सोय असते, झोपण्याची वगैरे. ट्रेनिंग आपल्याला दोन दिवस घ्यायची का तीन दिवस घ्यायची ते आपल्यावर डिपेंड असतं, पण प्रॉपर सगळी माहिती तिथं भेटते. म्हणजे माझं एक रिकमेंडेड असं, मी आता सजेस्ट तुम्हाला म्हटलं की ह्या ज्या कोर्सचा होता, म्हणजे जवळपास ते ब्याऐंशी हजार सातशे पंचेचाळीस रुपयाचा जो कोर्स होता, याची मी मार्केटचा जो व्हिडिओ काऊन अपलोड नाही करू शकलो, कारण की मी तिकडे व्हिजिटला गेलो होतो आणि ते व्हिजिट करणं पण माझ्यासाठी खूप गरजेचं होतं. कारण की त्यामध्ये आम्हाला रेशीमसाठी जरी म्हटलं ते तुतीच्या झाडासाठी दहा दहा हजार रुपये देत आहे, म्हणजे आपण एक मदत म्हणून झाली ते आपल्याला करताय आणि काहीच विषय नाही बरं, त्यांचं ना आपलं त्या कंपनीचा काहीच विषय नाही, आपण त्यांच्यासोबत काही नाही असं नाही, पण ते शेतकऱ्यांना मदत करतात. आणि ह्याच जिल्ह्यात नाही तर जवळपास मराठवाड्यात, महाराष्ट्रात पण ते सगळीकडं पूर्णपणे प्रॉपर पद्धतीने माहिती देत आहे आणि त्यांचं शेतकऱ्यांना ते मदत करताय की शेतकऱ्यांनी फक्त व्यव म्हणजे कष्ट नाही, कष्टासोबत टेक्निकलमध्ये, टेक्निकलमधून ॲडव्हान्समध्ये, ॲडव्हान्समधून ते प्रॉपर पद्धतीने माल कसं जास्त होईल, आपला पैसा कसा जास्त होईल याच्यावर पूर्णपणे ते भर देत आहे. आता त्यानंतरचं जर सांगायचं म्हटलं तर माझ्याकडं आणखी मी काही थोड्याफार तुम्हाला पावत्या दाखवतो रेशीमच्याच बरं. आता आता हे दाखवतो कोण, हे गरजेचं आहे. आपला मराठी माणूस त्याला काम किती आहे ते नाही बघत, पैसा किती ते बघतो. आणि ह्यामुळेच मराठी माणूस सहसा बिझनेसमध्ये, व्यवसायामध्ये उतरत नाही, कारण की तो घाबरतो उतरायला, याच्यात प्रॉफिट होईल का, पैसा आहे का, हे बघतोय फक्त. कार कष्ट किती आहे, काम कसं आहे, प्रॉपर नॉलेज घेणं गरजेचं, हे तो बघतच नाही. त्याच्यामुळे मी पैसा बघून जर तुम्ही रेशीम करताय ना तर बिनधास्त डोळे झाकून करा, कारण की आडमाप पैसा आहे. फक्त कष्ट, काळजी आणि बस एवढ्या जर गोष्टी सांभाळल्या ना तर पैसा आहे. कारण की आमच्या गावामध्ये भरपूर जण करताय, त्यामुळे मी तुम्हाला सांगतो. असं मी काही हे नाही सांगत की बाबा तुम्ही रेशीमच करा म्हणून, पण तुमचं जर तुम्हाला वाटत असेल तुम्ही शेतीमध्ये एक एकवीस दिवसामध्ये खळं आहे, म्हणजे तुम्ही विचार करा. मी काल तुरीचं खळं केलं, जवळपास चार चार ते पाच महिने लागले तुरीला. त्यामधून जवळपास एक अडीच क्विंटल, तीन क्विंटल, एक एकरचे थोडं कमी होतं, अडीच तीन क्विंटल तुरी निघल्या. काय मार्केटला भाव, ठीक आहे बाबा सात हजार पकडला, आठ हजार पकडला, चोवीस म्हणजे पंचवीस हजार रुपये आपले निघताय फक्त पाच महिन्यामध्ये. आणि ह्याच जागी जर आपली रेशीमची बॅच असते शंभर अंडी पुंचीच, आणि ठीक आहे बाबा एवढाच जर भाव आपला जवळपास जो सध्याचा भाव होता सातशे सत्तर रुपये लागला होता शंभर अंडी पुंजला, सत्तर किलो निघाला तर पन्नास साठ हजार रुपये कुठंच जात नाही ना आपले एकवीस दिवसामध्ये. मग हे गरजेचं आहे. त्यामुळे मी तुम्हाला सांगतोय रेशीम शेतीकडे वळा, कारण की रेशीम शेती, रेशीम व्यवसाय हा आणखी टॉपला जाण्याचं म्हणजे टॉपला जाणार तो, कारण की त्याचं डिमांड आणखी वाढतंय. आम्ही जेव्हा सुरुवात केली होती तेव्हा साडेतीनशे रुपये पर के जीनं माल देत होतो, आता जवळपास सातशे पंच्याण्णव रुपये पर के जीनं माल चालू आहे. म्हणजे विचार करण्याची गोष्ट आहे, आणखी तो समोर इन फ्युचरमध्ये किती जाईल. आता ही एक पावती बघा तुम्ही, ही जवळपास अडीचशे अंडे पुंज होते. अडीचशे अंडे पुंजला एकशे ब्याऐंशी पॉईंट दोन एकशे ब्याऐंशी किलो निघला होता. एकशे ब्याऐंशी किलोला सहाशे चाळीस रुपये पर के जी भाव लागला आणि सहाशे चाळीस रुपये पर के जी भाव लागून एकशे ब्याऐंशी किलोचे जवळपास एक Lakh सोळा हजार रुपये चारशे ऐंशी रुपये, एक Lakh सोळा हजार चारशे ऐंशी रुपये एकवीस दिवस. हां, आता हे गरजेचं आहे, त्याच्यामुळे मी सांगतोय. आता यामध्ये खर्च अडीचशे अंडे पुंजला अरे सोळा हजार पकडा, एक Lakh रुपये, सोपं आहे का? हे गरजेचं आहे. त्यामध्ये आणखी एक पावती दाखवतो आता. आता हे दोनशे अंडी पुंजची बॅच होती, याला भाव जो आहे पाचशे वीस रुपये लागला होता पर के जीला. त्यामध्ये दोनशे अंडी पुंजला दोनशे आठ किलो निघला होता. म्हणजे ॲव्हरेजला ॲव्हरेज पण निघतं आणि ॲव्हरेजच्या वर पण माल कधी जातो, कारण की आपण त्या आळ्या आणताना कधी असं एक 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 करून मोजत नाही, एक अंदाज असतो, ते चौकीकडनं असतं. जर जास्त झाला तर हरकत नाही, त्यामध्ये आपलंच भलं आहे. आता दोनशे अंडी पुंजला पाचशे वीस रुपये भाव लागला पर के जीला, दोनशे आठ किलो माल निघाला, म्हणजे दोनशे आठ किलोला पर के जी भाव लागला पाचशे वीस रुपये आणि त्याचे झाले जवळपास एक Lakh आठ हजार रुपये दोनशे बारा रुपये. दोनशे अंडी पुंजला ठीक आहे अठरा हजार खर्च, एवढा होत नाही, दहा हजारच्या वर खर्च जात नाही, पण ठीक आहे पंच्याण्णव हजार प्रॉफिट आहे. हां, आता आणखी एक पावती दाखवतो तुम्हाला.
दोनशे साठ अंडी पुंची बॅच आहे. दोनशे सा दोनशे साठ अंडी पुंचला एकशे सत्त्याऐंशी पॉईंट सहाशे ग्राम वजन भरलं आणि त्याला पर के जीला भाव लागला पाचशे ऐंशी रुपये. याचंच जवळपास बिल झालं एक Lakh आठ हजार आठशे आठ रुपये. आता खर्च तर तुम्ही समजून घ्या. आता मी बघा पावत्या कशी दाखवतोय तुम्हाला, सगळ्या ए एक लाखाच्या वर, एक पेटीच्या वरती. आणि शेतीमध्ये केलं जातं फक्त त्याला प्रॉपर माहिती, प्रॉपर नियोजन. नुसतं बघायचं बघायचं, ॲक्शन घेण्यात पण आपली तेवढी धमक पाहिजे, तेवढी आपली मेहनत पाहिजे. त्यामध्ये दुसरी एक पावती दाखवतो. दोनशे सत्तर अंडे पुंची बॅच होती. दोनशे सत्तरला ॲव्हरेजला ॲव्हरेज दोनशे सत्तर किलो माल निघाला. सहाशे चाळीस रुपये त्याला पर के जीला भाव लागला. सहाशे चाळीसना पर के जीला दोनशे सत्तरमध्ये जरी म्हटलं किलो तर एक Lakh त्र्याहत्तर हजार तीनशे बारा रुपये होत आहे. आता खर्च तेरा हजार पकडा, म्हणजे एक Lakh साठ हजार रुपये एकवीस दिवसात शेतीमध्ये. आणि लोक म्हणता काय की शेतीमध्ये पैसा नाही. आता हे त्यामुळे मी पावत्या दाखवतोय. आणखी अशा भरभराट पावत्या आमच्या गावामध्ये, पण मी तुम्हाला मेन मेन दाखवतो एक लाखाच्या वरच्या. आता त्यामध्ये आपल्या पण होत्या, पण मी आपल्याने दाखवते. त्यामध्ये एक आणखी एक पावती तीनशे अंडी पुंची आहे. तीनशे अंडी पुंचला दोनशे सहा किलो माल निघाला. दोनशे सहा किलो मालला पर के जीला भाव लागला सातशे पंचेचाळीस रुपये. त्याच्यात झाले एक Lakh त्रेपन्न हजार आठशे बेचाळीस रुपये. खर्च तुम्ही पकडा एक Lakh दीड Lakh सगळं असंच वरती येते. आता हे मी तुम्हाला काहून सांगितलं की हे गरजेचं आहे तुम्हाला पैसा दाखवणं. यामध्ये आपला मराठी माणूस फक्त पैसा बघूनच व्यवसायामध्ये उतरतोय, त्याला हे नाही समजत हे कष्ट किती आहे आणि मेहनत किती आहे. जर मी परत एकदा तेच सांगतोय, तुम्ही पैसा बघून जर व्यवसायामध्ये येत असाल तर बिलकुल या, हरकत नाही. आणि शेतीमध्ये मला तरी असं वाटतंय की हे एकवीस ते पंचवीस दिवसामध्ये खळं होणारं रेशीम उद्योगच आहे. ह्या व्यतिरिक्त मला नाही असं वाटत की लवकर कोणतं होऊ शकतं. म्हणून तुम्ही तुरी लावा, सोयाबीन लावा, कपाशी लावा, कोणतंही लावा, याला जवळपास चार ते पाच महिन्याचा कालावधी लागतो. त्यानंतर त्याला किती क्विंटल माल निघतो हे गरजेचं आहे, त्या क्विंटलला किती भाव लागतो हे पण गरजेचं आहे. रेशीमचं मी परत एकदा तेच सांगतोय, साडेतीनशे रुपये पर के जीनं आम्ही साडेतीन चार वर्षापूर्वी माल देत होतो. आता सातशे पंच्याण्णव म्हणजे आठशे रुपये पर के जीनं माल चालू आहे. आणखी त्याचं भविष्यामध्ये किती डिमांड वाढेल हे आपण नाही सांगू शकणार. तर एवढंच सांगायचं होतं तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये. आता नेक्स्ट व्हिडिओमध्ये तुम्हाला असं काही वाटत असेल की आपलं नेमका प्रॉब्लेम काय, अडचण काय, तर मला तुम्ही कमेंट करा, जेणेकरून मी त्याच्यावर नेक्स्ट व्हिडिओ इन डिटेलमध्ये बनवल आणि तुम्हाला माहिती पूर्णपणे जी की देत राहील. आपली बॅच पण लवकर येणार आहे. बॅचबद्दल तुम्हाला काही प्रॉब्लेम असेल तर मला कळवा, जेणेकरून मी तुम्हाला पूर्णपणे माहिती तुमच्यापर्यंत प्रोव्हाइड करू शकेल सोशल मीडिया थ्रू. जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनल नवीन असेल तर सबस्क्राईब करा. तर भेटूया पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये रेशीम उद्योगबद्दल. तोपर्यंत काळजी घ्या. टाटा, बाय बाय, धन्यवाद.